जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव पंचायत समितीसमोर आज बिरसा फायटर या सामाजिक संघटनेकडून विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. धडगाव तालुक्यातील विविध ग्रामपंचायतींमध्ये ग्रामसेवक आणि सरपंच संगनमताने गैरव्यवहार करत असून, वारंवार निवेदन देऊन देखील त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. सोबतच शासनाने आदिवासी विकास विभागाचे चार हजार कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला असून, हा निधी परत देण्याची देखील मागणी आंदोलकांनी केली आहे. सोबतच धडगाव तालुक्यातील रस्त्यांचे होत असलेले निष्कृष्ट दर्जाचे काम आणि त्यात होत असलेला भ्रष्टाचार त्वरित थांबवा अशी आंदोलकांची मागणी आहे. जोपर्यंत याबाबत प्रशासनाकडून कारवाई केली जात नाही तोपर्यंत आंदोलन अशाच पद्धतीने सुरू ठेवण्याचा इशारा देखील बिरसा फायटरकडून देण्यात आला आहे. याबाबत बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जल जंगल जमीन आमरी से, आमरी से. जल जंगल जमीन आमरी से, आमरी से. जल जंगल जमीन आमरी से.
आखो विहिरी जातला ते तुम पुढारी विहिरी जाती जी बिरसा फायटर्स सामाजिक संघटना से, आदिवासी सामाजिक संघटना से, अमु कार्यकर्ता से, ते आदिवासींच्या मुद्दा से या अमु सोडण्या निमित्त अमु मोर जाहो पण इना मुद्दा पर संघर्ष करणं नाही सोडल्या. भ्रष्टाचाराच्या विरोधात व आदिवासी बांधवांच्या मूलभूत विषयांना धरून आज आम्ही बिरसा फायटर्स या आदिवासी सामाजिक संघटनेतर्फे पंचायत समिती धडगाव समोर ठिय्या आंदोलन करत आहोत. धडगाव तालुक्यातील मोडलगाव, बोरवण, जुगनी, भोगवाडे, चुलवड अशा ज्या काही ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्याची सखोल चौकशी करून दोषी सरपंच व ग्रामसेवकावरती कारवाई करण्यात यावी. आमच्या एका माहिती अधिकार कार्यकर्त्यांकडून ग्रामसेवक जुगनी येथील ग्रामसेवकाने एकोणीस हजार रुपये लुटलेले आहे, त्या ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करण्यात यावं. शेलदा, बिलगाव, हेंद्रापाडा, केलापाणी या आदिवासी गावांमध्ये अजूनही पाणी नाही आहे, पाण्याची सोय करण्यात यावी. वीज, शाळा, अंगणवाडी, दवाखाना आणि मुख्य म्हणजे रस्ते सोय करण्यात यावी, अशा मूलभूत विषयांवरती आज आम्ही हे ठिय्या आंदोलन करत आहोत.
सरकार बऱ्याच गोष्टी आमच्या ह्या माहीत आहेत, अनेक योजना सरकार राबवत आहे, परंतु आजही आमच्या माता भगिनी पाण्यासाठी डोंगर दऱ्यात हंडा घेऊन जीवघेणा प्रवास करत आहेत, हिंडत आहेत. एवढ्या लाखो करोडाच्या योजना येतात, ह्या जातात कुठे हा आमचा सवाल आहे. म्हणून जिथं जिथं योजनांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवरती, सरपंचांवरती, ग्रामसेवकावरती आणि जे संबंधित जो कोणी असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि आमच्या आदिवासी बांधवांच्या ज्या मूल समस्या आहेत त्यांना पाणी मिळालं पाहिजे, वीज मिळालं पाहिजे, शाळा मिळाली पाहिजे, अंगणवाडी मिळाली पाहिजे, दवाखाना मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही आज हे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत आदिवासींच्या समस्या सरकार सोडवत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहोत.